एकोणीसशे सदुसष्ट साली एक सत्तावीस वर्षांचा तरुण पुण्याच्या राजकीय रंगमंचावर पहिल्यांदाच झळकतो आणि पुढच्या काही दशकात तो व्यक्ती होतो भारतीय राजकारणाचा सम्राट. मी बोलतीये sharad pawar यांच्याबद्दल. राजकारण म्हणजे शक्यतांचा खेळ असतो आणि महत्वाचं म्हणजे राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं हे निश्चित आहे. आणि सध्या महाराष्ट्रात म्हणायला गेलं तर sharad pawar म्हणजे अनुभवी खेळाडू. त्यांच्या मनात काय चाललंय हे आजपर्यंत कधीही कोणालाच समजलेलं नाहीये. सध्याही तसंच आहे. सध्या त्यांची भूमिका गोंधळात टाकणारी आहे, कारण एक प्रकारे त्यांच्यात आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहेत, खटके उडतायत, शिवाय दोन्ही पवार एकत्र येणार म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एक होणार या चर्चा तर आहेतच. आणि महत्वाचं म्हणजे ते मोदींना साथ देत आहेत आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी थेटपणे म्हणजेच विधानसभेनंतर सत्ताधारी पक्षांवर म्हणजेच विशेष करून भाजपवर किंवा मोदींवर काहीही बोलले नाहीयेत आणि नाही कोणत्या टीका केल्यात. यावरूनच नेमकं त्यांचं चाललंय तरी काय हेच समजेना. पण याच गोंधळात शरद पवारांना सत्ता हवी आहे की काय असे प्रश्न सध्या निर्माण केले जात आहेत. संपूर्ण प्रकरण सविस्तर समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Pawar म्हणजे डावपेचांचे मास्टर. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी अनेकदा साईडलाईन न होता सेंट्रल पॉवर जिंकली आणि जेव्हा काँग्रेसमधलं वातावरण असह्य झालं तेव्हा स्वतःची राष्ट्रवादी congress स्थापन करून वेगळा खेळ सुरू केला. हेच sharad pawar आता देखील वेगळ्याच मोडमध्ये आहेत असं दिसून येतंय. खरं तर काही दिवसांपासून sharad pawar भाजपला पाठिंबा देत आहेत असं दिसून येतंय आणि काही घडामोडी पण पाहिल्या ज्यामध्ये पवारांनी किंवा पवारांच्या गटानं भाजपवर टीका करणं किंवा काहीही विरोधात बोलल्याचं टाळलेलं दिसलं. उदाहरण द्यायचं म्हणजे वक्फ बोर्डाच्या विधेयकाची चर्चा झाली. लोकसभा अधिवेशनाच्या इतिहासात हा दिवस म्हणजेच दोन एप्रिल दोन हजार पंचवीस चा दिवस ऐतिहासिक झाला. वक्फ संशोधन विधेयक मंजूर झाल्यानंतरही लोकसभेचं कामकाज सुरूच होतं. लोकसभेच्या या विधेयकादरम्यान मणिपूरमधील राष्ट्रपती राजवटीबद्दल विधेयक केंद्र सरकारकडून रात्री उशिरा मांडण्यात आलं होतं. या विषयावरील चर्चेत मणिपूरमधील सामान्य परिस्थितीसाठी केंद्र सरकार सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं आणि मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या निर्णयाला राष्ट्रवादी sharad pawar पक्षानेही पाठिंबा दिला. याबाबत पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विटरवर पोस्ट देखील टाकली होती. बरं, एवढंच नाही तर वक्फच्या निर्णयाला इतर नेत्यांकडून ज्या पद्धतीनं विरोध केला गेला किंवा टीका केली गेली त्या पद्धतीनं sharad pawar पक्षाकडून काउंटर केल्याचं दिसलंच नाही आणि आताही काहीशी परिस्थिती त्याच पद्धतीने आहे. सध्याच्या प्रकरणावर म्हणजेच जम्मू काश्मीरमधील पहलगाम परिसरात झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारत सरकारने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेबाबत संपूर्ण देशाला माहिती मिळावी यासाठी congress पक्षाने केंद्र सरकारकडे संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. मात्र या मागणीवर विरोधी पक्षातले ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी आक्षेप नोंदवलाय. पवार म्हणाले, संसदेचं विशेष सत्र बोलावण्याची गरज नाही, अशा संवेदनशील विषयांवर गोपनीयता राखणं आवश्यक असतं. पंतप्रधानांनी प्रमुख पक्षांतील काही वरिष्ठ नेत्यांना बोलावून या ऑपरेशन बाबत माहिती दिली तरी ते पुरेसं ठरेल. काँग्रेसनं या मागणीमागे लोकशाहीतील पारदर्शकतेचा मुद्दा मांडला, तरीही शरद पवारांचा दृष्टिकोन अधिक संयमी आणि सुरक्षेच्या निकषांवर आधारित असल्याचं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे विरोधकांच्यातच मतभेद उघड होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. दरम्यान ऑपरेशन सिंदूर बाबत अद्याप केंद्र सरकारने कोणतीही अधिकृत माहिती प्रसारित केलेली नाहीये. मात्र या संदर्भात चर्चांना राजकीय वर्तुळात चांगलाच ऊत आलाय. बरं, या सगळ्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे sharad pawar यांच्या या वक्तव्यानंतरही काँग्रेसनं आपल्या भूमिकेवर ठाम राहिलेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये काय घडलं, कोणत्या स्तरावर कारवाई झाली याची माहिती प्रत्येक खासदाराला मिळणं हा त्याचा अधिकार आहे. हे केवळ एखाद्या पक्षाचं नव्हे तर संपूर्ण देशाचं सैन्य आहे आणि याबाबतची पारदर्शकता सरकारने राखली पाहिजे असं मत काँग्रेसकडून व्यक्त केलं जात आहे. संसद हे देशाचं सर्वोच्च व्यासपीठ आहे. सरकारने एखाद्या पक्षाच्या नेत्यांना गुपचूप माहिती देण्यापेक्षा प्रत्येक खासदाराला ऑपरेशन सिंदूर बद्दल सविस्तर माहिती दिली पाहिजे. खासदार हे लोकांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना माहिती न देता जर एखाद्या गटात गुप्त माहिती दिली गेली तर लोकशाही कुठे उरली? ऑपरेशन सिंदूर मध्ये नेमकं काय घडलं, किती मोठी कारवाई झाली, त्याचे परिणाम काय होते याची माहिती सर्व खासदारांना मिळणं गरजेचं आहे. कारण त्यातूनच जनता जाणून घेऊ शकते की सरकारने दहशतवादाविरोधात नेमकी काय पावलं उचलली आहेत, असं स्पष्ट मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांनी मांडलंय. तसंच यावेळी त्यांनी देशावर मोठं संकट आलं असताना विरोधी पक्षांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. सरकारने विरोधी पक्षांसोबत दोन बैठका घेतल्या, मात्र या बैठकीत पंतप्रधान गैरहजर राहिले हे दुर्दैव आहे. जनतेचं खरं प्रतिनिधित्व देशातील खासदार करतात, त्यामुळे त्यांच्या शंकेचे निरासन झालंच पाहिजे अशी स्पष्ट भूमिका त्यांनी यावेळी व्यक्त केली. या घडामोडींमध्ये त्यांच्याच मित्र पक्षातील वरिष्ठ नेते म्हणजे स्वतः sharad pawar यांनीच काँग्रेसला विरोध केल्याचं दिसून आलं. बर, हा एक मुद्दा झाला. दुसरी बाब म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत जनतेचा कौल हा अजितदादांच्या बाजूने असल्याचं आपण पाहिलंय. पण आता महत्वाचं म्हणजे अजितदादा यांचा गट आणि sharad pawar यांचा गट यामध्ये दोन्ही गटांना अजितदादांच्या सोबत राहणं सेफ वाटतंय. म्हणजेच आपलं राजकीय करिअर घडवायचं असेल तर सध्याच्या परिस्थितीत अजितदादा हे महत्वाचे आणि गरजेचे नेते आहेत असे अनेकांना वाटतंय. कारण पुढची पाच वर्ष विरोधात राहणं आणि विरोधात राहून स्वतःच्या संस्थांचा किंवा साखर कारखान्यांचं राजकारण आणि अर्थकारण हे अवघड आहे हे मान्य करावंच लागेल. याचं ताजंच उदाहरण बघायचं तर जयंत पाटील यांचं आहेच. बरं, अजून एक विशेष म्हणजे अजित पवार यांच्याकडे अर्थ विभाग खाता आहे, त्यामुळे पराभूत झालेल्या आणि sharad pawar यांच्या उमेदवारांना अजितदादा महत्वाचे आहेत असं बोललं जातंय. आणि जयंत पाटील यांचा देखील अजितदादांसोबत काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने संबंध वाढले होते त्यावरून तर सगळ्या शक्यता आपण वास्तवात पाहिल्यातच. आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्यावर sharad pawar काहीही बोलले नव्हते. म्हणजेच काय तर जयंत पाटील दादांसोबत जातील अशा बऱ्याच बातम्या आल्या, पण यावर sharad pawar यांनी काहीही बोलणं टाळल्याचं आपण पाहिलंय. आणि त्यावरूनच आणि शिवाय आत्ताच्या परिस्थितीवरून देखील साहेबांना सत्तेत जायचंय अशा चर्चांनी जोर धरलाय. पण पुढे या राजकीय घडामोडीत नेमकं काय होणार हे येत्या काळातच समजेल. यावरून तुम्हाला काय वाटतं, sharad pawar सत्तेत जातील का? आणि जर गेलेच तर आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता तुम्हाला वाटते का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.